Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या तेरा जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी bhogichi bhaji तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात bhogichi bhaji आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. तसेच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी तसेच भोगीचा भाजीचा जो आहे नैवेद्य हा देवाला सुद्धा अर्पण केला जातो. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा काही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, वाईट भोग आहेत ते नक्कीच दूर होण्यामध्ये मदतही मिळू शकते. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता मुलावरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही. वाईट भोग, दोष, इडापिडा, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कामं करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असताना जो पण भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरून टाकते. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कायम सुख, समृद्धी, ऐश्वर हे राहिलं पाहिजे. आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. म्हणून अशा काही विशेष तिथी असतात, तर त्या तिथीला जर आपण आपल्या मुलांकरता काही उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर संक्रांतीचे हे जे तीन दिवस असतात म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि kinkranta, या तीन दिवसांमध्ये तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करू शकतात किंवा अगदी तुम्ही हा तिन्ही दिवस हा उपाय केला तरीही चालणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याकरता आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जेव्हा अशा मंगलमय वातावरणामध्ये आपण काही उपाय किंवा सेवा करतो तर केलेल्या उपायाचं किंवा केलेल्या सेवेचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपायाकरता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे लाल मिरच्या. ज्या देठासकट सुकलेल्या लाल मिरच्या असतात त्या तुम्ही पाच किंवा सात घेऊ शकतात. तसेच आपल्याला आपल्या घरामध्ये जो आपण झाडू वापरतो त्या झाडूची एक काडीसुद्धा घ्यायची आहे, कारण आपल्याला आपल्या मुलांना लागलेली वाईट दृष्ट आहे ती झाडून काढायची आहे. तसेच कडुलिंबाचं झाड हे प्रत्येकाला माहितीच असतं. कडुलिंबाच्या झाडाखाली साक्षात चौसष्ट योगिनी निवास करत असतात आणि जेव्हा आपण उपायामध्ये कडुलिंबाची पानं वापरत असतो तर त्यामुळे आपल्या मुलांवर चौसष्ट योगिनींची सुद्धा कृपाही होत असते. तर आपल्याला थोडीशी कडुलिंबाची पानं सुद्धा घ्यायची, त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ सुद्धा घ्यायचं आहे. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं, मिठाला लक्ष्मीकारक म्हटलं जातं. माता लक्ष्मीला मीठ हे अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि जेव्हा पण आपण मिठापासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा, नजरदोष, करणी बाधा, दूर होते आणि आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. तसेच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची आहे. पिवळी मोहरी आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. तर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना पाटावर किंवा आसनावर बसवायचं. त्यांचं बसवताना जो आहे चेहरा पूर्व पश्चिम दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवायचं आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की आल्या गेल्याची, घरची दारची, कोणाची कुठल्याही प्रकारची चांगली वाईट नजर लागलेली असेल ती निघून जा गेली पाहिजे आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या आहेत. ह्या वस्तू उतरवल्यानंतर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या चुलीमध्ये जाळायच्या आहेत. आता तुम्ही गावा साईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग एक भांडं घ्या, त्यामध्ये थोडेसे भीमसेनी कापूर टाका आणि त्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकून ज्या आहेत त्या पेटवून टाकायच्या आहेत. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला ह्या एकदा वस्तू घ्यायच्या आहेत, दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन मुलांकरता वेगवेगळ्या वस्तू ह्या घ्यायच्या आहेत. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. तसेच जर तुम्ही हा उपाय करणार असतील तर तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही आहे, कोणी तुम्हाला रोखणार नाही, टोकणार नाही, ह्याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. तसेच सुतक किंवा मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. घरातल्या इतर सदस्यांकडनं तुम्ही हा उपाय जो आहे तो करून घेऊ शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे वाईट भोग आहे, दोष आहे, इडापिडा, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता आवर्जून हा प्रभावी उपाय करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.